मसाला भात तयार करण्यासाठी निवडलेला तांदूळ, कोबी, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, बटाटे, तमालपत्र, मसाला, फोडणीचा तडका. मसाला भात तयार करण्यासाठी आवश्यक तेवढे तेल, तमालपत्र, मोहरी उत्तम प्रतीची, उत्तम प्रतीचे जिरे, ज्याने मसाला भाताला चव येते आणि फोडणी पण चांगली येते. गावरान हिरव्या मिरच्या, अशा प्रकारे फोडणीचा तडका दिला जातो. मसाल्याचे पदार्थ एकजीव केले जातात. कांदा लसूण चटणी, आरोग्यदायी हळद, कोबी उत्तम प्रती. चांगल्या प्रकारे मसाला भात होण्यासाठी मटकीची उसळ अतिशय छान गावरान चांगल्या प्रकारे भिजवलेली आपण पाहू शकता. यामुळे भात अतिशय रुचकर लागतो. प्रत्येकाला खावा खावासा वाटतो. चवीपुरते मीठ, चवीला कोथिंबीर, हे सर्व मटेरियल सतत एकमेकात मिसळत ठेवावे लागते. उत्तम प्रतीचे स्वच्छ धुतलेले बटाट्याचे काप, हे मिश्रण सतत एकजीव करावे लागते. भाजीपाल्यातील सर्व घटक व मसाला मिसळला जातो. पहा कसा सुगंध दरवळतोय. तमालपत्र टाकल्याने मसाला भाताला एक विशिष्ट प्रकारची चव येते.
आवश्यक तेवढा मसाला वापरल्याने, कोथिंबीर याचा वापर केल्याने विशिष्ट प्रकारची या ठिकाणी चव त्या भाताला प्राप्त होते. सर्व पदार्थ एकत्र झाल्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची. तांदूळ निवडून स्वच्छ प्रकारे धुवायचा. दोन तांदूळ स्वच्छ धुतल्यामुळे त्यामध्ये कोणतीही घाण राहत नाही. स्वच्छ पांढरा शुभ्र होतो. धुतलेला तांदूळ यामध्ये मिसळला जातो. सर्व सारण एकजीव केले जाते. किती वेळ लागला होता शिजायला?
आणखी 2-4.
मला 5 मिनिटानं.
नाही, आता संपतच येतो.
अशा प्रकारे स्वादिष्ट रुचकर चवीचा मसाले भात तयार होतो. मटकीची उसळ असल्यामुळे तो चवीला अतिशय रुचकर लागतो. शरीराला आवश्यक ते घटक मिळतात.
सजवण्यासाठी कोवळी लुसलुशीत कोथिंबीर वापरली जाते. झाकून ठेवल्यानंतर वाफ चांगल्या प्रकारची मिळते आणि भात
खाण्यासाठी आता रेडी झाला.
खाण्यासाठी तयार होतो.